का माझ्या पोराला मारती का चहा प्यायसाठी? हा, चमच्याने चहा पितो का कोण?
पी बाई पी. दादा सोड सोड.
मारामारी खेळू नका तुम्ही. दी दी त्याला चहा, तुला दुसरा देते दी. आय, सांडित, दी, अरे सांडित.
सांड.
अय्यो, फेकू का म्हणते ती? फेकू का? लय मारीन मी, कुत्र्यागत मारीन. हा, डोक्यात जाऊ नको गुंजन माझ्या.
एक एक मिनिट थांबा, एक मिनिट
पिऊन घे ना, मला धरून पी म्हणते तुला.
गुंजन इकडे नीट पी.
थोडं
आता कसं काय प्यायला लागली होय?
इकडे सार्थक.
दहा पंधरा वीस मिनिटं झाले अशीच अंगावर बसली होती चहा प्यायसाठी. अशी जी अशी पेत बी नव्हती लवकर.
ए, पकड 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 ना मला.
आणि आता कसं गप्पा गप्पा गेलाय बघ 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 बघ, गप्पा गप्पाच वाटी तोंडात गेली. तुला मारायची काय गरज आहे का?
हे
पिऊन दे, पिऊन दे, आता आता पिऊन दे शांतीन.
पिऊन दे ना.
तर एवढ्या किती अर्धा तास आंधळून बसली होती चहा. मला चमच्यानेच चहा प्यायचा, मला चमचेच पाहिजे. माझ्या लाथानी मारते बाई ग. हा,
जर माझ्याकडे पण टाका.
खुशाला आंधळून बसले. आता पोरग प्यायला लागले, त्याच्या हातातून वाटीच काढून घेतली. हा, कशाला पिलीस म्हणलीस ना मी पिणार नाही.
आणि मला मारती बाय.
होय ग, म्हणेन पिणार नाही तू. इकडून ये सुरेश. मी तुझी टीचर, मी तुझी टीचर.
मी
हा, कस काय पिली आता तुझ्या? कस काय पिली? हा, एवढा अर्धा तास बसला होता आणि इथं चहा गपची प्यायला गेला. म्हणले म्हणली माझ्या लाखाने मारती. ते पोरग येऊन प्यायला लागलं, त्याच्या हातातून त्या वाटीच करून घेतली. आता कस काय गेला तू वाटात चहा? मला प्यायचं म्हणले बिगर चमच्याचा, मला चमचे चहा प्यायचा. कस काय पिली? का पिली? गप्प ना तू इकडं वास. कस काय पिली? अय्यो, हा, अशी आंधळती करे. गप
we we
ना, गप ना, लय मारी. गप गप ना.
असला तमाशा आमच्या.
खायचं नाही, प्यायचं नाही, गप गप ना तू. खायचं नाही, प्यायचं नाही, काही नाही. नुसतं राडा घालायचं, नुसतं रडायचं, नुसतं रडायचं. खाऊन पिऊन टुमटुमीत राहावं आहे माणसाने. एवढा वाईट असतो का कुठं? त्या कुठं रांग रांग निघून जायला म्हणजे मी कुठं तर वैताग देऊ नको मला. जाऊ का? जाऊ का? ए आंध्र उठणी, मी जाते. हा, जाऊ का? सर तू बाजूला ग. जाऊ का मी? जाऊ का निघून कुठं तर? जाऊ का सांग.
मम्मी, ते मला बोलायचं होतं काहीतरी.
घेऊन थोडं नाही.
तू तिकडं
दाब दाब दाब. ए, ए!
अयो.
दाबला.
म्हणजे आम्हाला आताच मारून टाकायचा विचार करा, आम्हाला फाशी द्यायचा विचार का?
हे काय कुठं बांधलंय बघ.
सोड.
मम्मी.
पळून लावायचं का मला? जाऊ का? जाऊ का? जाऊ का मी? शांत राहतो, डोक्यात जायचं ना, नाही तर अशी उलटी टांगी फेरलं का राग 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 बिगोल कशी तू का नाचतोय?
मला बोलायचं काय तर तुझं.
आणि इकडं मोबाईल आण, चल.